उपस्थित असणारे सर्व आमचे बंजारा बांधव, सर्व तांड्यावरील सर्व लहान थोर मंडळी मोठ्या संख्येनं इथं उपस्थित झालेत. आपल्याला आता इथून बीडला जायचं आहे. मी सर्वांना सर्वप्रथम या ठिकाणी आत्ताच भैया साहेबांनी अतिशय सविस्तर विस्तृत शिवछत्र परिवाराची भूमिका इथं विशद केलेली आहे. त्याच्यामुळे जास्तीचा वेळ मी आपल्याला घेणार नाही. बंजारा बांधव हा आता एसटी मध्ये त्याचा समावेश व्हावा म्हणून संपूर्ण बंजारा बांधव एकवटलाय. आणि या बंजारा बांधवावर, या मायबाप बंजारा बांधवांनी मला राज्याच्या कायदेमंडळामध्ये पाठवण्याचं काम केलंय. त्याच्यामुळं तुमच्या बरोबर नाही, पाठीमागं नाही, तुमच्या पुढं या मागणीसाठी शिवछत्र परिवाराचा सदस्य राज्याच्या कायदेमंडळाचा सदस्य म्हणून उभा राहणार आहे, एवढी ग्वाही आश्वस्त करण्यासाठी मी इथं उभा आहे. हैदराबाद गॅजेटियर हे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचं जे काही मराठा गरजवंत मराठ्यासाठीचं जे काही आंदोलन उभा केलं आणि त्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं, महायुती सरकारनं सुवर्ण मध्य काढला. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अतिशय कोणत्याही घटकाला बाधा न पोचता याच्यामधनं एक सुवर्ण मध्य काढलाय आणि ते हैदराबाद गॅजेटियर लागू केलं. ते आमच्या बंजारा बांधवांच्या पत्त्यावर त्या ठिकाणी पडले असं म्हणावं लागलं. म्हणजे काय आता थोडक्यात की हे हैदराबाद गॅजेटियर जे काही मराठा आरक्षणासाठी लागू केलं गेलंय कुणबी प्रमाणपत्रासाठी, त्याच पद्धतीनं आमचाही समावेश या गॅजेटियर प्रमाण लागू केलेल्या गॅजेटियर प्रमाणे एसटी मध्ये करावा, बरोबर? निश्चितपणानं ही मागणी याच्यावर सविस्तर विस्तृत भैयासाहेब बोललेले.
तुमचे मोठे ऋण, उपकार हे शिवछत्र परिवारावर त्या ठिकाणी आहे, ते कुणीही नाकारू शकत नाही. आणि त्या ऋणातनं उतराई ही कदापि होणं शक्य नाही, कारण अतिशय संवेदनशील परिस्थितीमध्ये आमचा जो काही बंजारा बांधव आहे हा एकमुखी त्या ठिकाणी मला आशीर्वाद देण्याचं काम केलेलं आहे, मला राज्याच्या कायदेमंडळात पाठवण्याचं काम केलेलं आहे. या बंजारा बांधवाबरोबर सगळ्या मी राज्याच्या कायदेमंडळामध्ये गेलो असं चित्र काही लोक निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत सध्या, की मी असं म्हणतोय, की मी असं समजतोय की मी फक्त मराठा समाजामुळं त्या राज्याच्या कायदेमंडळामुळे मध्ये गेलोय, असं भ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न हा काही जे काही आहेत प्रवृत्ती करताय. परंतु आपला तालुका हा राजकीय सामाजिक दृष्ट्या अतिशय शून्य आहे. म्हणजे महानगरामधले, शहरामधले लोक एवढं मतदान करत असताना, लोकप्रतिनिधी निवडत असताना एवढा सगळ्या बाजूने विचार करत नसते, तेवढे सुज्ञ आपल्या भागातील लोक आहेत, आपल्या मतदारसंघातील लोक आहेत. हे काही बाहेरच्या अशा अपप्रवृत्तीला कदाचित याचा अंदाज नाही. असो, आपण आमदार झालोय, लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. मराठा समाजाबरोबर सर्व जात, धर्म, पंथ, त्याच्यामध्ये आमचे बंजारा असतील, धनगर असतील, लोहार असतील, कुंभार असतील, सगळे असतील, माळी बांधव असतील, सगळे सगळ्या ज्या काही 18 पगड जाती आहेत या सर्व समाज घटकांनी एवढं मोठं यश जे असतं सगळ्यांनी ठरवल्यानंतरच मिळत असतं आणि ते यश आपल्याला मिळालेलं आहे. हे शिवछत्र परिवार कधीही नाकारत नाही, नाकारणार नाही. आणि नुसतं जे काय आहे गप्प बसून सुद्धा बसणार नाही, तर या वेगवेगळ्या समाज घटकांचे जे प्रश्न आहेत, जे विषय आहेत, ते त्या ठिकाणी राज्याच्या सभागृहामध्ये मांडण्याची त्या ठिकाणी पूर्ण तयारी ही भैया साहेबाच्या मार्गदर्शनाखाली माझी असणार आहे. हा विषय आपण शेवटी आता या विषयावर येऊ. आपला विषय ही मोठी मागणी आपली आहे आणि या मागणीसाठी आपल्याला मोठं आंदोलन हे आजपासून आपण उभा करतोय. आणि या आंदोलनाला तुम्ही मला निवेदन देताय, परंतु तुम्ही निवेदन देण्याच्या पहिले काल रात्री आमची सविस्तर भैया साहेबाची माझी चर्चा झाली आणि या आंदोलनाला बंजारा बांधवांना एसटी प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी हैदराबाद गॅझेटियर मध्ये जे काही आहे त्याप्रमाणे एसटी प्रवर्गामध्ये सहभागी करावं, सामील करावं, ही जी काय मागणी आपली, याला त्या ठिकाणी राज्यामधला पहिला आमदार म्हणून माझ्या लेटर पॅडवर पहिला पाठिंब्याचं पत्र मी तुम्हाला आता या आणि हे उगाच नाहीये, तर ह्याचा पाठपुरावा सुद्धा हा तुमचा लोकप्रतिनिधी, तुमचा आमदार त्या ठिकाणी करणार. ते पत्र मी या ठिकाणी वाचून दाखवतो. बाकी सगळ्या गोष्टी भैया साहेबांनी इथं विस्तृत सविस्तर त्या ठिकाणी सांगितल्यात. मी वेळ जास्तीचा घेणार नाही, पण जे माझं निवेदन आहे, जे माझं पाठिंब्याचं पत्र आहे, ते सगळ्यांना कळलं पाहिजे. त्याच्यामुळे मी इथे वाचून दाखवतो. आपण हे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नावाने हे पत्र मी आपल्या पाठिंब्याचं या ठिकाणी देत आहे. याच्यामध्ये आपण विषय हा घेतलाय, मराठवाड्यातील बंजारा लमाण समाजाला हैदराबाद स्टेट गॅजेटियर 1920 नुसार अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षणाचा दर्जा देण्याबाबत. महोदय, मराठवाडा हा प्रदेश सन 1948 पर्यंत निजाम शासित हैदराबाद राज्याचा भाग होता. त्या काळातील हैदराबाद गॅजेटियर 1920 मध्ये लांबाडा, ठीक आहे, ऑब्लिक बंजारा कंसामध्ये सुगळी, ठीक आहे, समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केलेला आहे. बंजारा लमाण समाज मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. गॅजेटमधील उतारा 1920, the Lambadas, otherwise called Banjaras or Sugalis, are a large wandering tribe found in great numbers throughout the Hyderabad state, particularly in the districts bordering Berar and the Marathwada region. They are regarded as distinct tribe, separate Hindu castes. हे त्याच्यामध्ये वर्डिंग आहे. त्याच्यामध्ये हे हैदराबाद गॅजेटियरमध्ये अशा पद्धतीची नोंद आहे, ती आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे दाखला देण्यासाठी. वरील पुराव्यानुसार बंजारा समाज हा ऐतिहासिक दृष्ट्या व प्रशासकीय नोंदीनुसार आदिवासी समाजामध्ये आहे. तथापि मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाल्यावर सन 1956 नंतर या समाजाला OBC/NTC प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आले. परंतु तेलंगणा व आंध्र प्रदेशात याच गॅजेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आला आहे. संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर शासनाने मराठा समाज बांधवांना दिनांक 2/9/2025च्या शासन निर्णयानुसार हैदराबाद गॅजेटियर लागू केले आहे. शासन स्तरावर हैदराबाद गॅजेटियर अधिकृतपणे स्वीकारले व अंमलात आले असल्यामुळे त्याचा आधार घेऊन मराठवाड्यातील बंजारा लमाण समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात सामील करून त्यांना त्या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ देण्याची सुयोग्य कारवाई करावी ही विनंती कळावे. आपला विजयसिंह पंडित. या ठिकाणी आपल्याला देतोय. हे आपण राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला ही आजपासून आपली सुरुवात होते. याचा शेवट निश्चितपणानं हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे आपला बंजारा समाज ST प्रवर्गामध्ये सहभागी होईल, सामील झाल्याशिवाय याचा गोड असा शेवट होणार नाही, अशी ग्वाही तुम्हा सगळ्या उपस्थितांना या ठिकाणी देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. आजपासून ही लढाई, हा लढा न्याय हक्कासाठी आपला या ठिकाणी सुरुवात झाली. अशा पद्धतीचं एक आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी एक हे घोषणा करतो आणि